आपल्याला पर्याय नाही. मोदींच्या शिवाय आपण दुसऱ्या कोणाच्याही हातात हा देश देऊ शकत नाही. आणि म्हणून जरा जरी चूकभूल झाली, जरा जरी आपण भावनिकतेकडे वळलो तर आपण खूप मोठ्या विकास कामांना मुकणार आहोत. आज शिवानीनी सांगितलं जवळपास 1.5 कोटी रुपये राजेश क्षीरसागर साहेब आणि आमदार अमल महाडिक साहेब यांच्या प्रयत्नातनं मिळाले. हे लक्षात घ्या की आमदार अमल महाडिक साहेब हे दक्षिणचे आमदार नाही आहेत, आमदार नसून सुद्धा त्यांनी हा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. हे महत्त्वाची गोष्ट आहे, ही माहिती असली पाहिजे आपल्याला. आणि ते पण कसा उपलब्ध करून दिला, कारण मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, जिथे आपले नेते एकनाथजी शिंदे आहेत, अजितदादा पवार आहेत, आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, यांच्या नेतृत्वाखाली जे महायुतीचं सरकार आहे ते इतकं गतिमान आहे, इतकं कार्यशील आहे आणि त्यांच्या मार्फत हा निधी आपल्याला वाटप झालेला आहे. हे लक्षात घेतलं पाहिजे की कुठलं सरकार चांगलं आहे, कुठलं सरकार गतिमान आहे, कुठल्या सरकारच्याकडे विजन आहे पुढचं काम करण्याचं, आणि जे सरकार गरिबाच्या समस्या सोडवू शकतं, जाणून घेतं, या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आज जर आपण आजही जर रस्त्याचे प्रश्न सोडवू शकत नसलो, लाईटचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, तर त्याला कुठेतरी महानगरपालिका सुद्धा जबाबदार आहे, ज्याची 15-15 आणि 20-20 वर्ष सत्ता काँग्रेस राष्ट्रवादीकडे राहिलेली आहे. त्यामुळे जर असे प्रश्न प्रलंबित असतील तर उद्या मतं मागायला जे नगरसेवक येतील त्यांना विचारा, 15 आणि 20 वर्ष जेव्हा महानगरपालिका आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या ताब्यात दिली तेव्हा आमच्या गरिबांचे हे प्रश्न का सुटले नाहीत, हा प्रश्न त्यांना विचारायचा आहे. आज लोक भावनिक करतील तुम्हाला, आज लोक सांगतील की बाबा विरोधामध्ये आपल्या छत्रपती महाराज उभे आहेत. निश्चित मी आजही सांगते, मी दर भाषणाच्या सुरुवातीला ताई सांगते, माफी मागून सांगते की गादी आहे, आम्हाला कुठेही कुठल्याही प्रकारे छत्रपती महाराजांच्या मान सन्मानाला धक्का लावायचा नाहीये, पण ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये प्रश्न विचारायला प्रत्येकाला मुभाही असावी. दोन्हीकडे उमेदवार आहेत, महाराज साहेब उमेदवार आहेत काँग्रेसचे, मंडलिक दादा शिवसेनेचे उमेदवार आहेत महायुतीकडून, तर या दोन उमेदवारांची तुलना ही उमेदवारच म्हणून झाली पाहिजे. महाराज आहेत, त्यांचा मान आहे, 100% आहे, पण काम कुठलं सरकार करतंय, काम कुठलं सरकार करतंय? आज मोदींचं सरकार करतंय आणि आम्हाला मोदींच्या हातात सत्ता द्यायची असेल तर संजय दादांना विजयी केलंच पाहिजे. हा फरक आपल्याला कळाला पाहिजे. राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी 100 वर्षापूर्वी जी कामं केली, राधानगरीसारखं धरण बांधलं, शाहू मिल उभी केली, वस्त्रोद्योग आणला, यासारखी अनेक कामं जी राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी केली, त्यानंतर 100 वर्षाचा काळ लोटला आहे, हे लक्षात घ्या.
गेल्या 70 वर्षामध्ये काय कामं झालेली आहेत? राजश्री छत्रपती शाहू महाराजांची जी 100 वर्षाची कामं होती त्याला कितपत चालना दिलेली आहे? किती लोकांच्याकडे परत त्या शाहू महाराजांच्या सारखं बघितलं गेलं नाही, ही माझी जनता आहे. झालंय का असं मध्यंतरीच्या काळामध्ये? ताई, या वसाहतीमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न हा यांच्या प्रॉपर्टी कार्डचा आहे, बरोबर आहे ना? मी अमल साहेबांच्याकडनं ऐकून मला माहिती आहे, म्हणजे मला प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न सोडवायचा आहे वगैरे. सगळ्यात मोठा प्रश्न यांचा प्रॉपर्टी कार्डचा आहे. 2004ला जेव्हा मला वाटतं 2004 साल चुकत नाही आहे ना मी, मालोजीराजे जेव्हा आमदार होते तेव्हा त्यांनी सांगितलं होतं लोकांना की मी प्रॉपर्टी कार्ड इथले करून देतो. झाले का हो प्रॉपर्टी कार्ड? त्यानंतर किती वर्ष तुमच्याबरोबर त्यांचा संवाद होता की बाबा माझ्याकडनं त्यावेळेस काम राहून गेलं, त्याच्यानंतर किती कालावधी लोटलाय? 2004 झालं, 2014 झालं, आता 2024 आलं, 20 वर्ष झाले. 20 वर्षानंतर आजही तो प्रश्न प्रलंबित आहे. याच्यासाठी पाठपुरावा मला वाटतं अमल साहेब करतायत, तुम्ही त्यांच्याकडे रोज येता मला माहिती आहे. सांगण्याची गोष्ट एवढीच की हा जो मधला काळ आहे ना तो लक्षात घ्या तुम्ही. त्या काळामध्ये आपल्या मदतीला कोण धावून आलं, कोणाकडे तुम्ही आरामात जाऊ शकता आणि बोलू शकता आणि भांडू शकता आणि काम करून घेऊ शकता, हे खूप महत्त्वाचं असतं. एखाद्या नेत्यापर्यंतचा जो आपला ॲक्सेस आहे ना, आपल्याला जे जाण्याची मुभा आहे ना, ती खूप महत्त्वाची असते. आणि आम्ही इथे कोणाला नावं नाही ठेवत आहे, आम्ही इथे फक्त कामाची तुलना करतोय की जर इकडे गेली सत्ता तर काय होणार आहे आणि इकडचा उमेदवार निवडून आला तर काय होणार आहे, हा एवढाच फरक मी सांगते. म्हणून भावनिक होऊ नका. छत्रपती राजर्षी shahu maharaj जे 100 वर्षापूर्वी होऊन गेले त्यांच्या ऋणातून अखंड महाराष्ट्र नाही, अखंड देश कधी उतराई करू शकणार नाही त्यांच्या ऋणातून, अखंड देश नाही. आणि त्यांचाच वारसा घेऊन आपण सर्वजण, विचारांचा वारसा घेऊन, त्यांच्या कार्याचा वारसा घेऊन आपण सगळेजण पुढे वाटचाल करतोय. इथं समतेचा संदेश सांगितला जातो, लोकशाही शिकवली जाते, लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी आम्ही संसदेत चाललोय असं सांगितलं जातं. मुळात जेव्हा तुम्ही एखाद्या व्यासपीठावरती उभारून पंतप्रधानांना कसंही बोलता, ही लोकशाहीचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे. इथं जर समजा हुकुमशाही असती तर आज पंतप्रधानांना खुल्या स्टेजवरती उभारून कोणी बोलायचं धाडस सुद्धा केलं नसतं. म्हणून ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येक माणसाला आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे, प्रत्येक माणसाला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे. अरे आपण बायका तर भाजी आणायला गेलो तरी 100 वेळा भाजी खालीवर करून बघतोय चांगली दिली आहे का नाही, वांगी किडकी आहेत का नाही. आणि जेव्हा देश कोणाच्या तरी हातात द्यायचा तर त्या माणसाला 4 प्रश्न विचारण्याचा तुम्हाला अधिकार आहे का नाही?
मी महिलांना जास्त सांगेन की संध्याकाळी आई कुठे काय करते बघायच्या ऐवजी एक वेळेस बातम्या बघा. आपल्या देशाचं काय चालू आहे ते बघा, देश किती प्रगती करतोय, किती विकासाच्या कुठल्या टप्प्यावरती आहे हे बघा. आणि आपल्याला पण त्या टप्प्यावरती पोचायचं असेल, आपल्याला पण जर विकास करून घ्यायचा असेल आणि त्याच गतीनं पुढे जायचं असेल तर आता कृपा करून मागे येऊ नका, कारण आपलं गणित नेमकं इथंच फसतं. आपण खूप भावनिकतेने मतदान करतो. kolhapur ची जनता भावनिक जरूर आहे ताई, पण मूर्ख नाहीये. यावेळेस शांत आहे, कारण जनतेला माहिती आहे योग्य काय आहे, अयोग्य काय आहे, कोण काम करतंय, कोण काम करत नाहीये. फक्त ती बोलणार नाही, कदाचित ती मताच्या रूपातनं व्यक्त करेल. मला एवढा विश्वास आहे तुमच्यावरती की तुम्ही विकासालाच मत देणार. आता आपल्याला 5-10 वर्ष मागे जाऊन परवडणार नाही. मी जसं मगाशी म्हटलं, आपलं गणित कुठं फसतं माहिती का? आपला खासदार असतो महायुतीचा, आमदार असतो काँग्रेसचा, नगरसेवक असतो दुसऱ्या पक्षाचा. ती पाईपलाईनच सरळ बसत नाही म्हणून पाणी आपल्यापर्यंत एकसारखं दाबाने येतच नाही. किमान आम्ही जेव्हा तुमच्याकडे येतो आणि तुम्ही आम्हाला जेव्हा समस्या सांगता रस्त्याच्या वगैरे, तर तुम्ही किमान महानगरपालिकेची सत्ता द्या भाजपकडे, तुम्ही आमदार भाजपचा द्या, महायुतीचा खासदार द्या, आणि तुमच्या विकासाला कोण थांबवतंय हे आम्ही पण उद्या बघतो. आज या निमित्तानं तुम्हाला इतकंच आवाहन आहे की येत्या 7 मेला सकाळी लवकर उठून मतदानासाठी बाहेर पडा. उन्हाचा पारा वाढतोय, त्यामुळं ऊन आता आलंय, संध्याकाळी जाऊया की मग संध्याकाळी लईच गर्दी झाली, मग राहू दे, माझ्या एका मताने काय होतंय, असलं काय करू नका. सकाळी लवकर उठा, मतदानाला बाहेर पडा. आता मोदींना मत करायचं, तुमचं प्रत्येक मत जे संजय दादांना पडणार आहे, धनुष्यबाणाला पडणार आहे, ते प्रत्येक मत तुमचं मोदींना तिथे पडणार आहे, एवढं लक्षात ठेवा. म्हणून तिथं जाऊन कमळ शोधायचा प्रयत्न करू नका. यावेळेस मोदींचं चिन्ह धनुष्यबाण आहे. तिसऱ्यांदा मोदींना पंतप्रधान करायचं आहे आणि 3 नंबरलाच योगायोगाने आपलं धनुष्यबाण आलेलं आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.